भारत मातेच्या मंदिराला पूजेला बंदी झाली आत्ता देवगिरी किल्ल्यावर, त्याच इम्तियाज जलील नाही बोलले. त्याच इम्तियाज जलीलचं तोंड का बंद पडलं होतं? कारवाई करा आणि याविषयी आमचं काहीच मत नाही. पण विशाळगडवर कोणते अतिक्रमण नसावं हे तर बिलकुल आमचं मत आहे. आणि शिवसेनेनं भारतीय जनता पार्टीशी युती तोडलेली हिंदुत्वाशी नाही. देवेंद्र फडणवीस कोणते हिंदुत्ववादी? अजितदादा पवार काय फार हिंदुत्ववादी आहे का? निश्चित अशा पद्धतीने हिंसाचार होऊ नये, सामोपचारानं हा प्रश्न मिटावा, पण विशाळगडावर कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण असू नये ही भूमिका सातत्याने आम्ही व्यक्त केली.
इम्तियाज जलील मोर्चा काढतात.
इम्तियाज जलील मोर्चा काढत असताना मला असं वाटतं इथं भारत मातेच्या मंदिराला पूजेला बंदी झाली आत्ता देवगिरी किल्ल्यावर, त्याच इम्तियाज जलील नाही बोलले. त्याच इम्तियाज जलीलचं तोंड का बंद पडलं होतं? त्यावेळेस भूमिका मांडायला पाहिजे होती. खासदार राहिलेले ते. तर केंद्र सरकार अशा पद्धतीनं देवगिरी किल्ल्यावरचा स्वाभिमानच गहाण ठेवत असतील आपला, तर मला असं वाटतं सगळ्या जाती भेद धर्मभेद सोडून इम्तियाज जलील त्याविषयी भूमिका व्यक्त करावी. पण आता मला असं वाटतं पराभवानंतर काहीतरी आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी ते करत असतील.
त्यांनी असंही म्हटलं, ज्या मुस्लिम लोकांनी महाविकास आघाडीला मतदान केलं त्याच्यावर त्यांनी आगपाखड केली. ते म्हणतात की जे मुल्ला मौलवी रांग लावून मतदान करण्याचं आवाहन करत होते ते मुल्ला मौलवी कुठं गेले आता? त्याच जे निवडून आले शाहू महाराज त्यांचेच पुत्र हे सगळं करतायत.
मला असं वाटतं हा विषय वेगळा आहे. मुल्ला मौलवीचा किंवा जाती धर्माचा रंग याला देण्याची आवश्यकता नाही. मग तुम्हाला छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान मान्य नाही का, हा माझा प्रश्न आहे. हा काही जाती भेदाचा प्रश्न नाही. ठीक आहे, इम्तियाज जलील पुढाकार घेऊन तिथले जे कोणी तुमचं ऐकत असतील तर त्यांना अतिक्रमण काढून घ्यायला सांगावं.
प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की जे विशालगडावर जे सगळं झालंय त्यात भिडे गुरुजींचे हे सगळे सैनिक होते आणि त्यांनी हे सगळं धुडगूस घातलं, त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे जे त्यांच्या मागे.
हे पहा, कारवाई करा आणि याविषयी आमचं काहीच मत नाही. पण विशाळगडवर कोणते अतिक्रमण नसावं हे तर बिलकुल आमचं मत आहे. पण शिवसेनेनं आपला हिंदुत्वाचा बाणा शिवसेनेला या जगामध्ये, या हिंदुस्थानात, या महाराष्ट्रात कोणाला सांगण्याची गरज नाही आहे.
हम्म,
शिवसेनेनं उद्धवजी ठाकरे साहेबांनी आणि शिवसेनेनं भारतीय जनता पार्टीशी युती तोडलेली हिंदुत्वाशी नाही.
हम्म,
देवेंद्र फडणवीस कोणते हिंदुत्ववादी? अजितदादा पवार काय फार हिंदुत्ववादी आहे का?
हम्म,
ते नवाब मलिकला घेऊन बसतात ते फार हिंदुत्ववादी आहे का?
हम्म, हम्म.
त्या प्रफुल्ल पटेल, इकबाल मिर्ची बरोबर मिर्ची से सौदा करते, कुछ लोग मिर्ची का व्यापार करते, कुछ मिर्ची से व्यापार करते. ते नरेंद्र मोदीजी कोणाबरोबर बोलले होते, ते कुठे आहेत आता? म्हणजे या सगळ्या गोष्टी पोकळ गप्पा आहेत. या सगळ्या गोष्टीचा सुद्धा खुलासा झाला पाहिजे, मग कळेल खरे हिंदुत्ववादी कोण.